नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर तुम्हाला नाश्ता बनवायला वेळ नसेल ना, तर अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होईल असा हा डोसा आज आपण बनवणार आहोत. तर हे डोसे बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी झटकीपट तयार होतात आणि पीठ फर्मेंट करायची गरज नाही. त्यासोबतच खाण्याचा सोडा, इनो किंवा दही असे कुठलेही पदार्थ आपण यामध्ये वापरणार नाही. अगदी सोपी रेसिपी आहे, बघता क्षणी बनवायला घ्याल आणि पुरुष मंडळीसुद्धा आरामात हे डोसे बनवू शकतील, इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सर्वात अगोदर मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कपाने पाऊण कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ वापरून हे जे डोसे आहे ना ते बनवणार आहे. तुम्ही घरातलं कुठलंही पीठ या ठिकाणी हे डोसे बनवण्यासाठी वापरू शकता. ज्वारीचं, तांदळाचं, गव्हाचं कुठलंही पीठ घेऊ शकता. सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि रवासुद्धा इथे तुम्हाला बारीक जाड जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो रवा ह्या डोशांसाठी तुम्ही घेऊ शकता. आता आता हे दोन्हीही जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण मीडियम घट्ट असं तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर सुरुवातीला एक वाटीभर मी पाणी इथे घेतलेलं आहे. जशी जशी आवश्यकता लागेल तसं तसं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर आता ह्या मिश्रणाच्या कुठेही गुठळ्या राहता कामा नये, त्यासाठी विस्करने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या राहता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आता यामध्ये एक वाटी पाणी मी घातलेलं होतं, त्यानंतर अजून एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर इथे पाण्याचं जे प्रमाण आहे ना तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, डिपेंड आहे तुमच्या रव्यावरती. जर रवा जाड असेल ना तर त्यासाठी थोडं पाणी जास्त लागू शकतं आणि बारीक असेल ना तर आपल्याला साधारणतः दोन कप किंवा दोन वाटी एवढं पाणी आपल्याला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागू शकतं. तर हे पहा, मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता याला पाच मिनिटासाठी मी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. जर तुम्हाला घाईच्या वेळेत बनवायचं असेल किंवा रेस्ट होण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेचही केले ना तरीही याचे डोसे छान तयार होतात. परंतु जर वेळ असेल ना अगदी पाच मिनिटं तरी याला रेस्ट होण्यासाठी ठेवा. रवा छान असा भिजला जातो आणि छान असे आपले डोसेसुद्धा मऊसूत होतात. पाच मिनिटांनंतर हे मिश्रण बरंचसं घट्टही झालेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. झाकण काढल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला काही मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे डोसे आहे ना मस्त असे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. त्यासाठी ही जी स्टेप आहे ना ही करणं गरजेचं आहे. तर एक पाच मिनिटं मी छान असं फेटून घेतलेलं आहे. मिश्रणाचा रंगसुद्धा हलकासा लाईट झालेला तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहे. मसालेसुद्धा आपण जास्त काही वापरणार नाही आहोत. त्यामध्ये मी पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पूड, पाव चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट, अगदी तुम्ही जर लहान मुलांसाठी जे एक ते दीड वर्षाचे किंवा दोन वर्षाचे मुलं असेल ना, त्या त्यांच्यासाठी जर तुम्ही हे डोसे बनवणार असाल ना, यामध्ये लाल मिरची पावडर किंवा धने जिरे पावडर काहीही न टाकता फक्त मीठ टाकायचं, मिश्रण थोडंसं पातळ करायचं आणि मस्त असे डोसे बनवायचे. ते सुद्धा आवडीने खातील इतके छान हे डोसे लागतात. परंतु जर आपण हे आपले मुलं पाच वर्षाच्या पुढील असेल किंवा आपल्या घरातल्यांसाठी हा नाश्ता बनवत असू ना, त्यामुळे यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या भाज्या घालायच्या आहेत. त्यात मी बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, किसलेलं गाजर, सोबतच तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या असेल ना त्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामध्ये मी कांदा, टोमॅटो, गाजर आणि थोडीशी बारीक कापलेली मेथी घालणार आहे. किंवा मेथीऐवजी जर तुम्ही पालक घातली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. थोडीशी मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि त्यानंतर मस्त अशी फोडणी घालणार आहे. आणि हे जे डोसे जर तुम्हाला वेट लॉससाठी बनवायचे असेल ना तर यामध्ये तुम्ही तेलाचा जराही वापर केला नाही ना तरीही हे जे डोसे आहे ना खूप छान होतात. जर तुम्ही वेट लॉससाठी बनवणार असाल तर इथे तेलाची जी फोडणी आहे ती स्किप करू शकता. तर दोन चमचे तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं. नंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी, बारीक कापलेली हिरवी मिरची, लसूणसुद्धा टाकलेला आहे. तर ही जी फोडणी आहे ती छान अशी एकजीव करून घेऊया. मस्त असे आपले जे डोसे आहे ना हे चवदार लागतात, छान टेस्टी लागतात. आणि ही फोडणी किंवा ह्या भाज्या घातल्यामुळे आपल्याला वेगळी कुठली चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तर मस्त असं एकजीव झालेलं आहे. परंतु हे जे मिश्रण आहे ना तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल बरंचसं घट्ट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. ज्याप्रमाणे आपण जे घावणे, तांदळाच्या पिठाचे घावणे बनवतो किंवा Dhirde बनवतो त्यासाठी जे मिश्रण तयार करतो ना अगदी तसंच हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. तर हे मिश्रण बरंचसं घट्ट असल्यामुळे यामध्ये मी अगदी अर्धी वाटी अजून पाणी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही अंदाजानुसार सुद्धा हे जे मिश्रण आहे ना हे तयार करून घेऊ शकता. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला बरोबर पावणे तीन वाटी पाणी या ठिकाणी मला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर हे मिश्रण भिजवण्यासाठी तुम्हाला जे पाणी आहे ना थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. मिश्रणाची जी कन्सिस्टन्सी आहे ती ह्या पद्धतीची असायला हवी. लगेचच डोसे बनवायला घेऊया. तर इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. नॉनस्टिक पॅनवरती हे जे डोसे आहे ना हे छान बनले जातात किंवा बिडाचा तवा असेल ना तर त्यावरती सुद्धा बनवू शकता. फक्त चपातीच्या तव्यावरती हे जे डोसे आहे ना व्यवस्थित बनले जात नाही, चिकटतात. त्यानंतर हा तवा आपल्याला कडकडीत गरम करायचा, एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. काही मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी दहा ते वीस सेकंद वाफ काढायची. त्यानंतर झाकण काढून वरची वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची. लगेचच पलटवायची घाई करायची नाही. अगदी दहा सेकंदासाठी ही वाफ गेली किंवा साईडच्या ज्या कडा आहेत थोड्याशा कडक जाणवायला लागल्या की त्यानंतर आपल्याला हे पलटवायचं आहे.
झाकण काढल्या काढल्या जर तुम्ही हे पलटवलं ना, कारण जी वाफ असते ना त्यामुळे हे जे डोसे असतात ना ते जास्त ओलसर असतात आणि जेव्हा आपण पलटवायला जातो ते मोडतात. त्यासाठी वाफ आपल्याला पूर्णपणे जाऊ द्यायची आणि त्यानंतरच हे पलटवायचे. तर हे पहा, खालची बाजू अगदी मस्त अशी खमंग शेकली गेलेली आहे. दोन्हीही बाजू आपण छान अशा शेकून घेणार आहे. अजिबात जास्त काही तेलाचा वापरसुद्धा करावा लागत नाही. अगदी एक चमचाभर तेल आणि सुरुवातीला मी दोन चमचे तेल, साधारणतः तीन ते चार चमचा तेल हे जे डोसे आहे ना हे बनवायला लागतात. यापेक्षा जास्त तेलसुद्धा इथे आपण यामध्ये वापरलेलं नाही. दोन्हीही बाजू मी छान अशा खमंग भाजून घेतलेल्या आहे. काढून घेऊया. सेम पद्धतीने अजून एक बनवून घेऊया. सुरुवातीला एक चमचाभर तेल वापरलेलं होतं, त्याच तेलावरती आपल्याला हे जे डोसे आहे ते घालायचे आहे. जेव्हा आपण ह्या नॉनस्टिक पॅनवरती मिश्रण घालतो ना त्यावेळेला गॅस थोडा मोठा करायचा किंवा गरम करून घ्यायचा तवा छान, त्यानंतर मिश्रण घालायचं. त्यामुळे जाळी छान पडते या डोशांना. त्यानंतर झाकण ठेवून काही मिनिटांसाठी वाफ काढायची. झाकण काढल्यानंतर सुद्धा आपल्याला याची वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायचं आहे. तर दोन्हीही बाजू पुन्हा एकदा छान आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. मस्त असा आपला हा दुसराही डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा डोसे या ठिकाणी मी बनवून घेतलेले आहे. तर ह्या डोस्यांना रंग तर पहा काय मस्त असा आलेला आहे. गरमागरम हे डोसे खायला अतिशय भारी लागतात. आता सुरुवातीला आपण जेवढं मिश्रण घेतलेलं होतं ना त्यामध्ये साधारणतः माझे सहा डोसे या ठिकाणी मध्यम आकाराचे तयार झालेले आहे. आणि हे जे डोसे आहे ना तुम्ही दिवसभर जरी ठेवले ना तरीही हे अगदी मऊ लुसलुशीत राहतात. तर डोसेही अगदी मस्त असे तयार झालेले आहे. यासोबत आपल्याला वेगळ्या चटणीची आवश्यकता नाही, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहे. जर तुम्ही हे डोसे बिना भाज्यांचे बनवणार असाल ना तरीही हे छानच लागतात. फक्त हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता, अतिशय भारी लागतात, किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मस्त असे आपले झटपट मस्त मऊ लुसलुशीत हे डोसे या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेले आहे. एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. अगदी पुरुष मंडळीसुद्धा बनवतील ना इतके सोपे हे डोसे आहेत. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर त्यासाठी लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.